हॅलो मैत्रिणींनो, चला तर ना आज संध्याकाळी मला भरपूर वेळ आहे. म्हणजे आज संध्याकाळी मला काही जेवण वगैरे बनवायचं नव्हतं. तर मी काय केलं आता, मला बराच टाईम असला म्हणजे बराच वेळ असाच रिकामा असल्यामुळे ना हे चिकाचं दूध आहे ना त्याचं मी आता खरवस बनवणार आहे. म्हणजे काय झालं, हे चिकाचं दूध ना तिसऱ्या दिवसाचं दूध आहे हे. म्हणजे पहिल्या दिवसाचं ओरिजिनल चिकाचं दूध असतं ना ते नाही आहे, हे तिसऱ्या दिवसाचं आहे. आणि ते मला सकाळी ना मिस्टरांनी आणून दिलं होतं आणि बोलले होते की आज ना खरवस बनव. पण मी कामाला गेल्यामुळे मला तेवढा तेव्हा तेव्हा वेळ मला मिळाला नाही. तर मी बोलली की आता चला, मला आज जेवण बनवायचं नाही आणि जेवण एवढ्यासाठीच बनवायचं नाही आहे की आमच्या शेजारी आहे ना पूजा आहे आणि तिकडे आम्हाला जेवणाचं आमंत्रण आलेलं आहे. तर इथे हे चिकाचं दूध आहे ना अर्धा लिटर आहे हे. ते मस्तपैकी मी पूर्ण ह्याच्यामध्ये टोपात काढून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना जास्त गोड नको आहे मला, म्हणून मी ना एक वाटीपेक्षा थोडंसं कमी असं ह्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. एक वाटी मी कच्चं दूध घातलेलं आहे आणि आणि हे सर्व दूध ना चांगलं एकजीव होईपर्यंत चांगलं ढवळून घेतलेलं आहे. मस्तपैकी बघा पूर्ण गूळ विरघळल्यामुळे ना दुधाचा कलर चेंज झालेला आहे. तर इथे ना एक वाटी दूध, एक वाटीपेक्षा थोडंसं कमी गूळ आणि अर्धा लिटर चिकाचं दूध असं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ना टो दुसऱ्या टोपामध्ये मी म्हणजे दुधामध्ये काय कचरा असेल किंवा गुळाचा खडा वगैरे खाली गुळामध्ये पण केव्हा केव्हा कचरा असतो ना, त्याच्यामुळे ना मी गाळणीने दुसऱ्या टोपामध्ये गाळून घेतलेलं आहे. आणि थोडीशी ना याच्यावरती मी वेलची पूड घातलेली आहे. आणि ही प्रोसेस ना मला आमच्या गावी ना जेव्हा गाई म्हशी होती ना तेव्हा माझ्या सासऱ्यांकडनं मी बघितली होती. पण तेव्हा त्यांनी ना टोपात असंच शिजवलं होतं, कुकरमध्ये वगैरे शिजवलं नव्हतं. हे कुकरमध्ये मी आता यूट्यूबवरती थोडंसं बघितलेलं आहे की कसं शिजवायचं आहे, तर ते कुक मी यूट्यूबवरती बघून आता हे कुकरला लावलं होतं. पहिला मी तीन शिट्ट्या काढल्या होत्या, तर त्याच्यामध्ये ना ते शिजलं नव्हतं. बऱ्याच ह्याच्यामध्ये मी बघितले तीन शिट्ट्या, चार शिट्ट्या, तीन शिट्ट्या, चार शिट्ट्या असं यूट्यूबवरती, पण तेव्हा माझं शिजलं नव्हतं हे चिकाचं दूध. तर त्याच्यानंतर मी परत अजून चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. टोटल मी सात शिट्ट्या काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर हे खरवस माझं छान असं तयार झालेलं आहे. पण ना तिसरा दिवस असल्यामुळे जसं पाहिजेल आहे ना तसं मऊ मऊ मलईदार असा झाला नव्हता. कुकर खोलल्याबरोबर ना इतका मस्त सुगंध येत होता ना, कारण का वेलची, गूळ आणि दूध आहे ना, त्यामुळे खूप सुंदर मस्त सुगंध येत होता. तर इथे बघा तुम्हाला दाखवते मी काढल्याच्या नंतर मस्त छान असं घट्ट तर झालं होतं, म्हणजे असं विस्कटलेलं नव्हतं. तिसऱ्या दिवसाचं चिकाचं दूध असूनसुद्धा हे विस्कटलेलं नव्हतं. मस्त आहे बघा, छान त्याचे कापं पण पडलेले, पण जसं मऊ मलाई कशी असते तसं फक्त झालं नव्हतं. असेल फाटल्यासारखं कसं असतं तसं झालं होतं, अगदी मलईदार नव्हतं झालेलं. पण टेस्ट एक नंबर टेस्ट होती याची. जसं आपण खरवस खातो ना, म्हणजे मी बऱ्याच वेळा गावी पण खाल्लेला आहे. जेव्हा गावी गाई म्हशी असे वि वितात ना, म्हणजे बाळ.
वासरू झाल्याच्यानंतर पहिलं चिकाचं दूध काढतात ना, तेव्हा मी बऱ्याच वेळा खाल्लेलं आहे. जेव्हा गावी जाते तेव्हा मोस्ट ऑफ मिळतं खायला. तर ते तसंच सेम झालं होतं, मस्त खूप छान झाली होती टेस्ट. तर मस्तपैकी मी गरम गरम खाल्लं ना तर थोडंसं ना तोंड भाजलं माझं. चला आता इथे मस्तपैकी माझं खरवस वगैरे बनवून झालं. त्याच्यानंतर ना माझ्या बाजूला जी ते पूजा होती ना, त्यांच्या मुलीला करायचा होता थोडासा हलकासा मेकअप करायचा होता. तर तिला मस्तपैकी मी मेकअप वगैरे करून दिलं आणि माझी इथे सगळी आवराआवर चालू झालेली आहे. तिला बोलली मी की मी तुझा फोटो घेऊ किंवा मी दाखवू का असं थोडंसं मेकअप करताना, तर ती मला बोलते नाही आंटी प्लीज मत करो. <laughs> आता समोरचा व्यक्ती जर आपल्याला नाही वगैरे बोलला तर आपण जबरदस्ती तर थोडं म्हणजे असं जरी मला वाटलं असं थोडंसं काढावं, पण ते चांगलं वाटत नाही ना, म्हणून मी तिचा फोटो किंवा असं मेकअप करताना वगैरे दाखवलंच नाही. तर इथे मस्तपैकी सगळं माझं आवरा वगैरे सगळी म्हणजे मेकअपचं सामान वगैरे सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि म्हणजे जसं एवढं काढताना पटपट पटपट काढायचं असतं, पण जेव्हा मी परत ठेवायचं असतं ना तेव्हा सगळं विचार करून ब्रश एका डब्यामध्ये, टिकल्यांचं पॉकेट एका डब्यामध्ये, सगळे ला लायनर वगैरे लिपस्टिक एका डब्यामध्ये, सगळं वेगवेगळं ठेवायचं असतं. ते ते बघा, तरी पण माझं इथे ब्रश राहिलाच, जो लिप लायनरचा होता ते लिपस्टिक त्याची पूर्ण पुसून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी आता तो सगळं इकडनं हे करणार, भरून ठेवणार आहे आणि जी ती वस्तू आपापल्या जागेवर ठेवणार आहे. नाहीतर इथेच ठेवलं ना तर परत ना मनोहर खूप किरकिर करतो, त्याला ना सगळ्या वस्तू जिथल्या तिथे लागतात. तर इथे मग नंतर त्याने जर बघितलं असतं ना एखादी जरी वस्तू माझी इथे टेबलवरती वगैरे पडलेली आहे तर माझ्या पाठीनं त्याने किरकिर केली असती, बडबड बडबड केली असती. त्याच्या अगोदरच मी माझं सगळं काम आटपून जागेवरती ठेवलेलं आहे. होतं केव्हा तरी असं माझ्याकडनं खूप वेळा होतं की काढते आणि तिथेच ठेवते कोणतीही वस्तू. मग मनोहरने जर बघितली ना मग मला पाठीपाठी तो किरकिर करायला लागतो, काय अनु तू तिथेच ठेवते, तुला हाताबरोबर ठेवता येत नाही का, असं नाही का, तसं नाही का. मी माझी चुकी आहे ती, केव्हा तरी माझ्याकडनं अशी चुकी होते. तर इथे बघा सगळं जसं मी काढलेलं आहे तसं परत त्याला टेबल साफ करून ठेवून दिलेला आहे. तर माझ्याकडे अजून बराच वेळ आहे आणि माझी बरीच कामं आहेत ना, तर ते आता मी पुढे आटपून घेत आहे. तर आता मी परत किचनमध्ये आलेली आहे आणि हे ना सुकं खोबरं आहे, मी गावावरून येताना दोन किलो घेऊन आलेली. एक किलो मी बाहेर डब्यातच ठेवलं होतं आणि एक किलो मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, मी जसं ठोकलं ना तो एक वाटी ठोकली खाली प्लॅटफॉर्मवरती किचनच्या, तर त्याच्यातून इतकी धूळ, म्हणजे त्याला फंगस पकडलेलं असं बुरशीसारखं ते सगळं पकडलं होतं आणि खोबरं खूप खराब झालं होतं. म्हणजे अशी इच्छाच होत नव्हती की वापरू की नको वापरू. त्याला वास वगैरे येत नव्हतं, कुबट वास वगैरे, पण ते मॉइश्चर पकडतं ना किंवा पावसातून खराब होतं ना फंग हे पकडून बुरशी पकडून, तसं झालं होतं. मी कपडा माझा तुम्ही दाखवते तुम्हाला, कपडा इतका खराब झाला होता ना, ते पुसून पुसून असं मी वाट्या सगळ्या पहिला पुसून घेतल्या, तर त्यामुळे ना हा कपडा पूर्ण टोटल इतका खराब झाला होता. तर इथे त्याच्यानंतर ना मी सगळ्या जेवढ्या वाट्या आहेत ना आरामात बसून सगळ्या व्यवस्थित पहिला आतून बाहेरून सगळं त्याचं जी बुरशी ठोकून ठोकून काढली आणि एका कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर जी दुसरी प्रोसेस करते ती म्हणजे ना पाण्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि त्या पाण्याने, मिठाच्या पाण्याने ना सगळं जे हे खोबरं आहे ना ते व्यवस्थित ह्या कपडे दुसऱ्या कपड्याने, सॉरी ह्या कपड्यांनी, हा कपडा खूपच खराब झाला आहे, दुसरा एक कपडा घेतला आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून बुडवून ना सगळे नारळाच्या वाट्या आहेत ना, हे सुक्या नारळाच्या वाट्या, ते सगळं मी त्या मिठाच्या पाण्याने व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. म्हणजे आतपर्यंत अगदी चोळून घेतलेला आहे, तो पण माझा कपडा एकदम खराब झालेला आहे. म्हणजे आतमध्ये अजून त्याचं जसं पाहिजे आहे ना तसं ते बुरशी आहे ना ती निघाली नव्हती. तर त्याला खूप मला टाईम लागला ती सगळं करे करेपर्यंत, कारण का ते खूप उशीर मिळाली. आता काय करू ह्याला, म्हणजे लिटरली पाण्याखाली धुवू की कसं करू मला काहीच कळत नव्हतं. पण मी बघितलं मिठाच्या पाण्याने चांगलं चोळून चोळून काढलं ना तर ते साफ झालं होतं. मग मी सगळ्या स ह्या वाट्या आहेत ना सगळ्या तशाच केल्या, सगळ्या मस्तपैकी मिठाच्या पाण्यामध्ये ना ते बघा किती मस्त स्वच्छ एकदम, म्हणजे मला असं समजत नव्हतं पण ते मिठाच्या पाण्यामुळे मला ती मदत झालेली आहे. हे पण मी आयडिया बघितलेली आहे यूट्यूबलाच की थोड्याशा मीठ पाण्यामध्ये मीठ घाला आणि ते कपड्यांनी चांगलं पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर ना सगळ्या वाट्या मी तसंच करून घेतलेलं आहे आणि ही पूर्ण ना एक रात्र मी असंच वाऱ्यावरती फॅनवरती ठेवणार आहे की जेणेकरून थोडासा ओलसरपणा आहे ना तो व्यवस्थित क्लीन होऊन जाईल. त्याच्यानंतर इकडनं सगळं म्हणजे खूपच पसारा पडला होता इकडे, सगळं त्याची ते पावडर वगैरे होती ना फंगसची बुरशीची, ती सगळी पसरलेली होती. ते जागा सगळी मी क्लीन वगैरे करून झाल्याच्यानंतर हे जे कपडे माझे खराब झाले होते ना नारळाच्या वाट्या पुसून, त्या मी गरम पाण्यामध्ये विम लिक्विड आणि थोडंसं मीठ टाकून हे केलं होतं, भिजत घातले होते, म्हणजे गरम करायला भिजत घातले होते. मग मी ते थोडंसं हे झाले ना, उमळले ना, मग शेवटी रात्री झोपायच्या आधी धुवून काढेल. तर त्याच्यानंतर ना एवढं सगळं होय होईपर्यंत मला परत आठवलं की माझ्याकडे अजून वेळ आहे, म्हणून मी काय केलं माहिती आहे, माझ्या लक्षात आलं की मला चकलीसाठी भाजणी काढायची आहे. तर इथे पहिला रिलॅक्स झाली, एक ग्लास पाणी वगैरे प्याली, कारण का कंटिन्यू माझी कामं ना चालू होते. त्यामध्ये एक गॅप घेतलेला आहे थोडासा. आज मी चहा नाही बनवला, डायरेक्ट पाणी घेतला एक ग्लास आणि आरामात बसून प्याली. तर इथे मी ना चकलीच्या भाजणीसाठी ना सहा वाट्या आपले रेशनचे तांदूळ असतात ना, ते सहा वाट्या, ते जाड असतात ना आणि जुने पण असतात. कधी पण चकलीसाठी जाड आणि जुने तांदूळ घेतले पाहिजे. तर ते मी सहा वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्याच अर्धी म्हणजे तीन वाट्या इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर जी एक वाटी मी ह्याच्यासाठी वापरली होती ना तांदळासाठी, त्याच वाट्या पुढच्या सगळ्या प्रमाणाला वापरलेल्या आहेत. तीन वाटी चण्याची डाळ काढल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी दीड वाटी घेणार आहे उडदाची डाळ आणि दीड वाटी घेणार आहे मुगाची डाळ.
तर ह्या त्या सगळ्या डाळी आहेत ना मी व्यवस्थित निवडून वगैरे घेणार आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ सगळ्या ह्या धुवून घेणार आहे. तर इथे बघा उडदाची डाळ झालेली आहे दीड वाटी. त्याच्यानंतर मी इथे काढलेली आहे मुगाची डाळ. तर ही पण मी दीड वाटी म्हणजे पूर्ण टोटल दीड वाटी अशी नाही घेतलेली आहे. दीड वाटीला म्हणजे जी दुसरी ती अर्धी वाटी होती ना त्याच्यामध्ये थोडीशी मी कमी घेतली, म्हणजे सव्वा वाटी पकडा मुगाची डाळ घेतलेली आहे. तर सहा वाट्या तांदूळ, तीन वाट्या चण्याची डाळ, दीड वाटी उडदाची डाळ, सव्वा वाटी मुगाची डाळ असा प्रमाण घेतलेला आहे. आणि सगळे हे ना जे तांदूळ आणि डाळी आहेत ना त्या व्यवस्थित धुवून घेणार आहे. तर इथे ना ज्या वाटीने मी तांदूळ आणि डाळ मोजलेली आहे ना त्याच वाटीने जेव्हा मी ही सगळं भाजेल ना जिन्नस तेव्हा मी ह्याच्यामध्ये एक वाटी ह्याच वाटीने एक वाटी पोहे घेणार आणि अर्धा वाटी साबुदाणा घेणार आहे. आणि ही सगळी प्रोसेस ना मी जेव्हा भाजायला घेईल ना हे डाळ आणि तांदूळ सुकल्याच्या नंतर तेव्हा हे सगळं आठवणीने मला घ्यावंच लागणार आहे. तर इथे बघा हे सगळे डाळ आणि तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कपड्यावरती रात्रभर फक्त फॅनखाली सुकत घालणार आहे. तांदूळ वेगळे आहेत, मूग आणि उडीद डाळ वेगळी आणि चण्याची डाळ वेगळी आहे. तर हे सगळं सुकल्याच्या नंतर रात्रभर फक्त फॅनवर सुकवणार आहे आणि ह्याची पुढची प्रोसेस आहे ना ती तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला नक्की मिळेल. तर परत भेटूया उद्या. बाय.